स्वागत आहे तुमचं माझे आजच्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी घरी आले, बाहेर गेले होते. सामान आणलं, थोडा शाबू आणला होता. उद्याच्याला मला लवकर सकाळी ड्युटीला जावं लागते, त्यामुळे शाबू भिजू घातलाय. आता मला उद्या सोमवार आहे, सकाळी फराळ करणार आणि संध्याकाळी सोमवार सोडणार असं ठरवलंय. तर शाबू भिजू घातलाय, शाबू आणलाय. आणि आज काय करावं म्हणूनच कळाना झालं. तर आपण खेडेगावामध्ये तर मला कमेंटमध्ये सांगा कोण कोण फळं खाते, आपण सणावाराला फळं करतो ते कोणाकोणाला माहिती आहे ते मला सांगा, कारण मला तर लय आवडते. कारण आमच्या आई गावाकडे काही खाऊ वाटणं झालं किंवा काही लय कटाळा आला तर ही वस्तू करते बघा, मला पण आवडते. तर मी आता ते करायला लागले. चला आता चालू करते तुमच्यासोबत गप्पा मारत मारत. कसं करते ते बी दाखवते. जवळ घेऊन कॅमेरा दाखवावा लागेल तुम्हाला, एवढ्या लांबून दिसणार पण नाही. तर बघू शकताय अशा पद्धतीनं आपण गावाकडे फळ करतो. आता मी ह्याच्यामध्ये तेल टाकले, ह्याच्यात तेल टाकलेलं आहे मी, तुम्ही बघू शकताय. तर ह्याच्यात तेल टाकलेलं आहे आणि पाणी टाकले एक तांब्या भरून. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला उकळी फुटू द्यायची. उकळी फुटल्यानंतर हे जे मी बनवायला हो का अशा पद्धतीने बनवतात. तुमच्या इकडं बनवतात का नाही कमेंट करून नक्की सांगा. व्यवस्थित बघा मी कसं बनवायला ते. आता म्हणता ही रेसिपी काय लय अवघड आहे का, मला पण माहिती आहे अवघड नाही, पण हे आपला जुन्या रीतिरिवाजाप्रमाणे आता कोणी खाते का नाही मला माहित नाही, पण पहिलं खाणारे लोक भरपूर आहेत. आणि आम्ही तर आमच्या इकडं आता पण ही प्रथा आहे. हे बघा असं बनवलंय मी. <laughs> आणि आता ह्याला उकळी फुटली की मी ह्याच्यात टाकणार आहे. ह्याला उकडायचे आपल्याला, लय भारी लागणार आहे, मस्त लागणार. आता कोणाकोणाला आवडते कोणाला आवडत नाही मला माहित नाही, पण मला तर आवडते बघा. हे जुने पारंपरिक पद्धत म्हणायचं, जुने रीतिरिवाज. आता अजून एक बनवते, बनवून दाखवते. आता मला काहीच खाऊ वाटत नाही. आणि आता रक्षाबंधन आले जवळ, तर आता मला गुलाबजामुन खाऊ वाटलेत. मी रक्षाबंधनला गुलाबजामुन करणार आहे, त्याची पण रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्या गावाकडे काय काय बनवते मी, तिकडं आई काय काय बनवत असते ते मी सगळं तुम्हाला करून दाखवणार आहे. कारण काय काय लोकांचं म्हणणं आहे मला स्वयंपाक येतच नाही, तर त्याच्यामुळे मला एक एक व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे. आणि डेली रुटीन कसं आहे, मी आता जॉबवरती जाते त्यामुळे मला तर वेळ भेटत नाही, पण तरी बी मी खूप प्रयत्न करते आणि व्हिडिओ काढायचा आणि काही ना काही टाकत राहते. आणि खरं तर मी माझी रिअल लाईफ दाखवलेली आहे सगळी सोशल मीडियावर, त्यामुळं मला ना बाकीचं काही दाखवायची इच्छाच नाहीये, कारण जे आहे ते माझं सिरियसली आहे. माझं काही टाइमपास नाही किंवा माझं काही फेमस होण्यासाठी नाहीये. माझं सगळं काही खरं खुऱ्या गोष्टी झालेल्या जीवनात मी सांगते. आणि खरंच माझ्या आयुष्याला तुम्ही मजाक नका समजू, माझ्या आयुष्याचा लय राखरांगोळी झाली. तुम्हाला माहिती आहे का, 7 वर्षाची जिंदगी माझी फक्त आणि फक्त संघर्षात गेली. आणि इथून पुढचं राहिलेलं पण संघर्षात आयुष्य घालवायचं. अक्षरशः हे डोळे पूर्ण बाहेर पडायची वेळ आली, इतकं म्हणजे लोड घेऊन घेऊन घेऊन. पण मी ज्या माणसावर एवढा विश्वास ठेवला होता त्या माणसानं माझा विश्वासघात केलाय. अक्षरशः मला नाहीच नांदविलं. शेवटी लग्न करून तिकडं निवांत जिंदगी जगायला लागलाय. आणि माझ्या पोरांना जमिनीत हक्क मिळू नाही म्हणून ह्याच्या त्याच्या नावे करून स्वतःच्या नावावर एक गुंठा जमीन केली नाही. मग विचार करा किती चालाक असन तुम्ही. ह्याच गोष्टीवरून का विचार नाही करत ते किती पुढचं असन? जर त्याची काही चुकी नसती तर त्याने एवढं सगळं केलं असतं का? आता मला पण माहिती की कायद्यानं सगळं होणार आहे, कायदा सगळं मला देणार आहे, करणार आहे. मला झटावं लागन, झोंबावं लागन, सगळ्या काही गोष्टी मला कराव्या लागत्या. तर हे बघा, असं आपल्याला हे ह्याच्यामध्ये सोडायचंय पाण्यात, हे उकडणार असं. तर तुम्ही कोण कोण घरी असं करताय मला कमेंट करून नक्की कळवा. गॅस मध्यम आहे, थोडा जास्त वाढवते, कारण असं पटपट जर केलं तर तुम्ही असं पण टाकू शकता किंवा एकदाच करून आदन ठेवून एकदाच पण टाकू शकताय. काय ते म्हणतात वरण फळ, वरण फळ लय जणाला वरण फळ आवडतात, वरण भात आवडतंय, ते चिकोले असतात ते आवडतात. पण चिकुल्यानं ते चिखलासारखं होतंय, लय चिखल झाली होते, त्यामुळे मला ते करू वाटत नाही. मग मी हे असं फळ करते बघा. छान वाटले का नाही कमेंट करा, नक्की सांगा. मी तुम्हाला उकडल्यावर पण दाखवते कसे उकडलेत काय ते. तर आपण कुठं होतो? हां, मग माझ्या नवऱ्याच्या विषयावर बोलत होते तुम्हाला. तर मला लय जण म्हणतात की नवऱ्याचं नाव घेऊन फेमस व्हायचं हिला, किंवा आम्हाला सांगून काय होणार आहे, कोणी दाताड काढतंय, कोणी नावं ठेवतंय, कोण घाण कमेंट करतंय, कोण काही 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 बोलते, हिंडफिरी आहे म्हणूनच सोडून दिलंय. पण असं काय नव्हतं. हिंडफिरी त्याने जर सोडून दिलं असतं नसतं तर मी हिंडले फिरले नसते, हे तुमच्या पण लक्षात यायला पाहिजे. त्यांनी जर व्यवस्थित सांभाळलं असतं तर मी तिथंच राहिले असते. आज बी माझी इच्छा आहे त्यांनी मला सांभाळावं म्हणून, पण आता सगळं संपलेलं आहे. एकदा मला विचारायचं तरी होतं की मी लग्न करणार आहे किंवा बाबा मी असं असं करायलोय, लेकरं मी सांभाळतो नाही तर तू सांभाळ, किंवा मी कसा बी राहू तू कशी बी राहा, लेकरांची आपण अर्धी अर्धी जिम्मेदारी घेऊ. माझा सोडा, पण त्या दोन पोरांचा विचार करायचा होता. मी आज बी आणि आतापर्यंत बी माझ्या फक्त लेकरांसाठी झुंजायले, व्हिडिओ सारे माझ्या लेकरासाठीच बनवते असं विचार माझ्या मनाला वाटते. कारण मला अपेक्षा आहे किंवा दोन पैसे त्याचे दोन पैसे कामाचे आले तर आपलं घर चलन आणि मी काय फालतू, मला फेमस व्हायची अजिबात इच्छाच नाहीये किंवा मला वाटत बी नाही मी फेमस होईल किंवा झाले. फ्रेंड, झालं बघा जेवण. आता मी फळं केलते, त्याचे सगळे पूर्ण तुकडे तुकडे झाले, म्हणजे चिकुल्या टाईपच झालं. त्यामुळे मी व्हिडिओ घेतला नाही, म्हणलं आता नको, सगळे तुकडे झाले तर दाखवायला म्हणजे नाही का उगाचच वेगळं वाटलं असतं बा. ते शाबीत नाही निघलं. मी बसले कपडे धुत फळं टाकून तिकडं आणि त्याचे तुकडेच झाले, मग त्यामुळे नाही दाखवलं. तर आपण नेक्स्ट रेसिपी घेऊ. पण छान मस्त टेस्टी लागली बरं का, खूप छान झाली ते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. मस्तपैकी जेवण केलं बघा, पोट भरलंय. आणि उद्याच्याला आहे सोमवार आपल्याला आणि तुम्हाला पण असणारच आहे. तर असो, आता तुम्हाला महत्वाची गुड न्यूज द्यायची मला, माहिती आहे का? फ्रेंड, मला कॉल आल्यामुळे माझा व्हिडिओ स्टॉप झाला. मी त्यांनाच गप्पा मारत बसले. आता म्हणतात तुला कुणाचा कॉल आला होता? तर आमचे मॅनेजर आहेत जे यूट्यूबचं मॅनेजमेंट करतायत, त्यांचा कॉल आलेला मला थोडं कामानिमित्त, त्यामुळे त्यांना बोलत होते मी. तर आपण कुठल्या म्हणजे कुठं होतो <laughs> मला पण आठवणं झाले आता. तर कुठं का असणार, मला बरेच माणसं म्हणाले तू लग्न कर, लग्न कर, लग्न कर. मला सांगा, माझी मुलगी 10 वर्षाची झाली, मुलगा 8-9 वर्षाचा आहे, सोन्यासारखे लेकरं आहेत माझी आणि मला प्रोत्साहन देते तू लग्न कर म्हणून. कशामुळे लग्न कर? एकदा लग्न करून एवढं मोठं पुळवून घेतलंय, आयुष्याच्या चिंधाड्या करून घेतल्या मी एवढं सोन्यासारख्या, आणि आता लग्न करून काय होणार आहे मला सांगा. मोप माझं वय कमी आहे, सगळ्या गोष्टी मान्य आहेत मला, पण आता लग्न करून मला वाटत नाही माझं काही धडबल होईल म्हणून. मला तर अजिबात वाटत नाही मी लग्न करावं. जर करायचं असतं तर ते एवढं 7 वर्ष थांबलेच नसते मी, मागच लग्न करून टाकलं असतं. अहो, म्हणणं सोपं असते, करणं खूप अवघड असते. नशिबाने एखादीच गोष्ट चांगली भेटते आणि जर आपण परत लग्न केलं आणि परत जर तसाच दिवा लागला तर काय करायचं? त्यामुळे लग्न करणं एवढं सोपं वाटतंय का? लय बेकार आहे लग्न करणं. उगाचच मला असं म्हणत जाऊ नका लग्न कर, लग्न कर, लग्न कर. मला कमेंट बी किती आल्यात, "ए, पुष्पा असं किती दिवस हिंडणार आहेस तू, लग्न कर, लग्न कर." अरे मला 2 लेकरं आहेत, त्याचा का तुम्ही विचार नाही करत? मला सांगा, यूट्यूबवर एवढे सबस्क्रायबर आहेत माझ्या, कुणी आहे का मला म्हणणारं की यार मी तुझ्यासोबत लग्न करतो, तुझ्या मुलांना सांभाळतो? आणि जरी म्हणले तरी ते फक्त कमेंटमध्ये टायपिंग करून म्हणू शकतात, पण त्यांच्यात दम नाही आयुष्यभर मला सांभाळण्याचा आणि माझ्या पोरांना सांभाळायचं, हे मला चांगलं माहिती. त्यामुळं मी काही लोकांना रिप्लाय बी देत नाही. आणि हां, आपल्याला माहिती आहे ना की पुढची सिच्युएशन काय असणार आहे.
पुढं काय होणार आहे मला चांगलं माहिती आहे. त्यामुळे मी तो निर्णय घेतला नाही, तसं काही पाऊल उचललं नाही. आणि उगाचच मला असं काही बोलत जाऊ नका की तू लग्न कर, लग्न कर. असं का नाही म्हणे, तू चांगला जॉब कर, काम कर, कष्ट कर, मुलांना शिकव, त्यांना घडव, त्यांच्यासाठी जग यार, असं म्हणा, मला भारी वाटतं. उगाचच लग्नाचं काही बोलू नका आणि लग्नाचा विचार मन माझ्या ह्याच्यात देऊन मला कमजोर नका करू की यार माझं कसं होईन, कसं होईन म्हणून मला त्रास होतो उगाच असं तुम्ही काही बोलायल्यावर. म्हणजे माझं हिंमत बी, माझी हिंमत हारते मी असं बोललं की. जे हिंमत धरली ते सध्या माझ्यामध्ये राहत नाही. मला जगू द्या. त्या मुलांना एका आईची गरज आहे. मी तर आईचं आणि बापाचं कर्तव्य पार पाडायली. परमेश्वर माझ्या पाठीशी उभा आहे ना, कसं ना कसं माझं होईलंय, चाललंय. मोप दुनिया नावं ठेवायली, लाख बोलायला लागलेत, नाही नाही ते ऐकून घ्यायचंय लोकांचं. पण शेवटी हो का, नशिबाच्या पुढं कोणी जात नाही. आपल्या नशिबाचे भोग आहेत म्हणायचं आणि लोकांकडे न लक्ष देता. जर एखादा हत्ती चालला तर कुत्रे भुकतात, कारण तो मोठा असतो, दिसायला कसा तरी असतो, तिचे कान विचित्र विचित्र असल्यासारखं दिसतो हत्ती. हत्तीचं रूप म्हणजे थोडं छान बी आहे आणि विद्रूप बी आहे. त्या पद्धतीनं माझी गत झाली. मी तशीच, मी म्हणजे नाही का, एक हत्ती कसा आता मोठा आहे तो दिसून येतो, तसं ज्या बाईला नवऱ्यानं सोडून दिलं ती दिसून येते लोकांना, ती उघडी होते. आणि जे बाई नवऱ्यापाशी राहते ती झाकून राहते. तिनं एखादी गोष्ट जरी कांड जरी केलं ना तरी ती झाकून राहते किंवा तिला लोक नाव नाही ठेवत. पण एखादी आमच्यासारखी बाई असू द्या, तिनं नाही बी काही केलं तरी लोक तिला धब्बा लावणार, असं काळं फासते तोंडाला. हे मला चांगलं माहिती. त्यामुळे मी लोकांना ओरडून काही सांगू शकत नाही. ज्याला जे समजायचं ते बिंदास समजा. मला मात्र डोळे झाकून आणि असं न मागं फिरून बघता आणि न डगमगता मला पुढं चालावं लागन. आणि जर मी विचार केला तुमचा, जगाचा, नातेवाईकांचा, प्रोत्साहन देणाऱ्याचा की लग्न करावं का न करावं, कसं होईन, काय होईन, आणि जर चुकीचा काय निर्णय घेतला तर माझ्या मुलांचा उन्हाळा होईन. आणि आता तरी मी यूट्यूबवर दिसते, तुम्हाला सांगते, त्या बिचाऱ्यांना तर मोबाईल बी नाही. आणि तुम्हाला दिसणार आहेत का ती लेकरं कुठं? कुठं कुठं दिसणार आहेत ती लेकरं तुम्हाला? आज मीच जर नाही व्हिडिओ बनवायचे बंद केलं तर मी तुम्हाला कुठंच दिसणार नाही, कुठंच. आज मी बनवते, काहीतरी करते म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचते. जर केलंच नाही तर काय पोचणार आहे? तिगत होणार आहे. मग तुम्हाला तर बघायला भेटणार नाही की त्यांची अवस्था काय झाली ती. त्यामुळे लग्न वगैरे काही नको आहे मला. हाय असंच बघा, तुम्ही सपोर्ट करा. चॅनेलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या ह्या साध्या आणि सरळ जीवनाला आधार द्या, सपोर्ट करा आणि व्हिडिओला जितकं होईल तितकं शेअर करत चला. कारण तुमच्या पण घरामध्ये आई, बहीण, बायको सगळ्या गोष्टी आहेत. आता मला वाईट कोणी बोलू नका, ही गोष्ट खरीच आहे. तशी मी तुमची एक बहीण, आई काय असेल ते समजा आणि मला सपोर्ट करत चला. कारण मी खूप एकटी पडले आणि माझ्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष आहे. खूप संघर्षातून अजून बाहेर जायचं आहे मला.
जॉब करून काही उदरनिर्वाह होत नसते किंवा ह्याच्यात माणूस सक्सेस होत नाही, कारण लोकांच्या नोकरी इतकं बेकार काहीच नाही आहे मला माहिती. पण नाईलाज आहे, असं जीवावर येते कामाला जायचं उठून, मला होतच नाही, होईनाच झालंय मला. पहिल्यासारखी मी अजिबात राहिले नाही, पण विलाज नाही. नाविलाजी गोष्ट आहे, म्हणजे असं चौकून रस्ते बंद झाल्यासारखं झालेत. देवानं माणसाचा जन्म दिलाय फक्त त्रास द्यायला, आणि मला तर लई त्रास आहे खरंच, आणि कोणाचा आधार पण नाही. त्यामुळे तुम्ही तरी आधार द्या, कदाचित तुमच्या आधारानं मला बळ येईल आणि मी अजून चालायला लागेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आणि आता खूप उशीर झाला, 11 वाजलेत, तर तुम्ही पण झोपा, मी पण झोपते. भेटूयात सकाळी. Good night.